नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाचा तास घेणार आहोत आणि या तासिकेला आपण पाचवीच्या वर्गाची मराठी या विषयाची द्वितीय घटक चाचणी परीक्षा प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. ही प्रश्नपत्रिका तुम्हाला सरावासाठी देण्यात येत आहे. प्रश्न पहिला अ, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा 3 गुणांसाठी. 1, पुस्तकांची दुनिया न्यारी आहे. उत्तरांसहित वाचून घेऊ. 2, कुंभार हा निर्मितीचा धनी. 3, माणसासारखा माणूस होईल का? प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न, एका वाक्यात उत्तरे लिहा 3 गुणांसाठी. 1, घरातील कचऱ्यात कोणकोणत्या वस्तू असतात? उत्तर, धूळ, कागदाचे कपटे, केसांचा गुंता, फळांची टरफले, उरलेले शिळे अन्न वगैरे घरातील कचऱ्यात असतात. दुसरा प्रश्न, रानात फिरायला मिळावे म्हणून वासरू काय करते? उत्तर, रानात फिरायला मिळावे म्हणून वासरू कळप सोडून जाते. तिसरा प्रश्न, लेखिकेचे आईबाबा कुठे जायची तयारी करीत होते? उत्तर, लेखिकेचे आईबाबा बोरगावला असलेल्या पालांवर जायची तयारी करीत होते. प्रश्न दुसरा, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा 3 गुणांसाठी. 1, सतत प्रश्न विचारा असे का म्हटले आहे? उत्तर, सतत प्रश्न विचारल्यामुळे उत्तरांमधून आपल्याला वेगवेगळी माहिती मिळते व आपल्या ज्ञानात भर पडते, म्हणून सतत प्रश्न विचारा असे म्हटले आहे. प्रश्न तिसरा अ, समानार्थी शब्द लिहा 2 गुणांसाठी. 1, जग, त्याचा समानार्थी शब्द आहे दुनिया, विश्व. दुसरे आहे निर्मळ, त्याचा समानार्थी शब्द आहे स्वच्छ. प्रश्न तिसऱ्यातील ब प्रश्न आहे, विरुद्धार्थी शब्द लिहा 2 गुणांसाठी. 1, आरोग्य, अनारोग्य. 2, गरीब, विरुद्धार्थी शब्द आहे श्रीमंत. प्रश्न तिसऱ्यातील क प्रश्न, पुढील शब्दांमधले लपलेले शब्द सांगा 2 गुणांसाठी. पहिला शब्द आहे आठवण, त्यात लपलेला शब्द आहे आठ, आव, आन, आठव आणि वन. दुसरा शब्द आहे आजकाल, लपलेले शब्द आहे आज, जल, काच.